सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली राज्यभरात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांना अभूतपूर्व असा वेग मिळाला. बांधकाम विभागानं धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव विधानसभा मतदारसंघात केलेली कामं पुढीलप्रमाणे आहेत. अहमदनगर, खर्डा, भूम, वाशी, मांडवा, मोहा, गोविंदपूर रस्ता, राज्यमार्ग सत्तावन्न,
आता आमच्या गावासाठी दळणवळणाचं साधन म्हणजे हा रस्ता आहे. हा रस्ता इतका खड्डामय झालेला होता, याला भरपूर प्रमाणात खड्डे पडलेले होते. आम्हाला इथून जायला पेशंट राहायचे, दवाखाना हे करण्यासाठी भरपूर उशीर लागायचा, दवाखान्यात जायला वेळ जात होता. आता ही रस्ता चालू झाल्यापासून आम्हाला लवकरात लवकर दवाखान्यापर्यंत पोहोचता येईल. अगर ऊस वाहनं व्यवस्थित जातील, दळणवळणाचं साधन व्यवस्थित होईल. पहिलं रस्ता खराब असल्यामुळं आम्हाला मुरु मुरुडला जाण्यासाठी एक तास लागत होता. आता रस्ता चालू झाल्यापासून दहा पंधरा मिनिटात मुरुडपर्यंत जाता येते. आणि इकडं कळंब कळंबला बी एक दीड तास लागत होता. रस्ता चालू झाल्यापासून आता बस सेवा बी चालू झालेली आहे. बस सेवा बंद होती रस्ता खराब असल्यामुळं, ती बी अडचण आमची दूर झालेली आहे.
देवळालीतून मला अर्धा तास लागत होता घेऊन जायला इथून. आता दहा मिनिटात जातो मी शाळेवर. रस्ता चांगला झाल्यामुळं. पहिला लयच खराब होत होता रस्ता, त्याच्यामुळे वेळ लागत होता. आता चांगला झाल्यामुळे दहा मिनिटात जातो मी.
गौरगाव ते निपाणी भाग, कळंब, मोहा, येडशी रस्ता, राज्यमार्ग दोनशे एक्केचाळीस.
रस्ता व्हायच्या आधी ह्या रस्त्याची भरपूर म्हणजे बेकार परिस्थिती होती. खड्डे असल्यामुळं भरपूर त्रास होत होता. कळंब तालुका जवळ असल्यामुळं बऱ्याच खेडेगावातून कळंब तालुक्याला शाळेला मुलं जातात, त्यांच्यासाठी अत्यंत योग्य चांगल्या ह्याचा रस्ता होऊन त्यांची सोय झाली. आणि समधी आमची बाजारपेठ ही कळंबलाच असल्यामुळे समजा शेतकऱ्याचा फायदा झाला, व्यापाऱ्याचा फायदा झाला आणि शाळकरी मुलांचाही फायदा झाला.
धाराशिव इथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय इमारतीचं बांधकाम करणं. रस्त्यांची कामं पूर्ण झाल्यानंतर मतदारसंघातील नागरिकांचं दळणवळण सोपं होणार आहे. तालुका मुख्यालयाला चांगल्या रस्त्यांनी गावं जोडल्यानं प्रवास जलद होणार आहे. तसंच प्रवासी वाहतूक, माल वाहतूक आणि ऊस वाहतुकीसाठी या रस्त्यांचा मोठा उपयोग होणार आहे. यापैकी काही कामं पूर्ण झाली असून उर्वरित प्रगतीपथावर आहेत. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे धाराशिव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.